आज अ, आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा नांदेड जिल्ह्यामध्ये उष्णतेचं प्रमाण फार वाढलेलं आहे. त्यासाठी आम्हाला पत्रामध्ये मशाले लाल पडावेत म्हणून आज अम, टेंट टाकून त्याची व्यवस्था करण्यात आली. आणि आज अ, जनावरं पाळणं म्हणजे काय सोपी गोष्ट राहिली नाही, कारण वैरणाचे भाव गगनाला भिडलेत आणि वैरण अ, म्हणजे हजार रुपयाला शंभर वैरण असं म्हणजे याप्रमाणे भेटत आहे. तरी अशी कसरत करून आम्ही अ, दुग्ध व्यवसाय करण्याचा प्रयत्न करत आहोत.